खुसखुशीत बेकरी स्टाईल nankhatai आपल्याला खाण्याची खूप इच्छा होते. दिवाळी असो किंवा कोणता सण असो किंवा कोणी पाहुणे येणार असेल किंवा घरात चहाबरोबर खाण्यासाठी nankatai आपण आता घरच्या घरी बनवू शकतो. अगदी हे बघा अशा पद्धतीनं खुसखुशीत होते. मैद्यापासून नाही तर गव्हापासून आपण ही nankatai बघणार आहोत. नमस्कार, Sushmita recipes and vlog तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण nankatai बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. रवाळ असं तूप आहे, नॉर्मल टेम्परेचरचंच तूप घ्यायचं आहे, त्याला लिक्विड स्टेजमध्ये आणायचं नाही आहे. त्यानंतर एक वाटी पिठी साखर घालायची आहे. हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही इलेक्ट्रिक बीटरनं सुद्धा फेटू शकता. आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे, एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे. हे बॅटर जे आहे हे स्मूथ व्हायला पाहिजे, त्यामुळं आपण हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. जसं आपण केकचं बॅटर फेटतो, केकचं बॅटर फेटल्यानंतर केक खूप स्मूथ होतो आणि छान होतो, स्पॉन्जी होतो. तशाच पद्धतीनं आपण हे जे मिश्रण आहे फेटायचं आहे. आता हे फेटलेलं आहे, हे स्मूथ कसं झालं हे चेक करायचं आहे. तर मी एका वाटीत पाणी घेतलं आणि त्यामध्ये हे जे आपण फेटलेलं आहे ते आपण त्यामध्ये घालून बघितले तर ते तरंगतंय, पाण्यावर लगेचच तरंगतंय. तर अशा पद्धतीनं हे आपलं चांगलं फेटून झालेलं आहे, स्मूथ असं बॅटर झालेलं आहे. त्यामध्ये एक वाटी कणिक घालायची आहे, अर्धी वाटी बेसन घालायचं आहे, पाव वाटी रवा घालायचा आहे, बारीक रवा घालायचा आहे, जो आपण लाडवासाठी वापरतो तो बारीक झिरो नंबरचा रवा यामध्ये वापरायचा आहे. त्यानंतर पोह्याचा चमचा, अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा वेलची पूड त्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. गोड पदार्थ आहे तरीसुद्धा आपण ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हे हलक्या हातानं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत, अगदी मस्त होतात आणि घरच्या घरी आपण बनवू शकतो. घरच्या साहित्यांपासून आपण हे नानकेट बनवू शकतो. आता हे पीठ मला कोरडं वाटत होतं तर त्यामध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे आणि तूप घालून हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं हा गोळा तयार झालेला आहे.
आणि आता आपण हे जे nankatai आहेत हे आपण ओव्हनमध्ये किंवा कढईमध्ये न बेक करता आपण हे आप्पे पात्रामध्ये बेक करणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीनं हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण एक चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्यानं आपण हे जे nankatai आहेत हे आपण गोल असे एकसारखे बनवून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीनं एकसारखे बनवून घ्यायचे आहेत. मी बनवून घ्यायचे एकसारखा एकसारखे बनवून घेत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी बनवून घेतलं आहे आणि थोडंसं त्याला प्रेस केलेलं आहे. जास्त प्रेस केलं नाही तरी चालेल. तर अशा पद्धतीनं मी सर्व nankatai बनवून घेत आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, घरच्या घरी तुम्ही ट्राय करू शकता. आपण ह्यामध्ये डालडा वापरलेला नाही आहे आणि मैदासुद्धा वापरलेला नाही आहे. आपण ह्यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे बघा, अशा तयार झालेले आहेत nankatai. आणि हे जे प्रमाण आहे हे आपण एकाच वाटीचं घ्यायचं आहे. एक वाटी जी आपण तूप घेतो त्याच वाटीनं सर्व प्रमाण घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व नानकेट तयार झालेले आहेत. आता आपण या नानकेटला डिझाईन करूयात. तर मी सर्व नानकेटला अशी डिझाईन करून घेते आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे डिझाईन्स मी दाखवते आहे. तशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. त्यावर तुम्ही पिस्ता, ड्रायफ्रूट्स लावू शकता. मी काय लावलेले नाही आहेत, त्यामुळं मी विदाऊट ड्रायफ्रूट्सचेच केलेले आहेत. तर बघा, अशा पद्धतीनं मी वेगवेगळे असे डिझाईन्स करून दाखवते. जसे बेकरीमध्ये मिळतात nankatai ज्या डिझाईनमध्ये तशा पद्धतीनं आपण ट्राय करू शकतो. मी सुद्धा इथं ट्रायच केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीनं मी मस्त असे नानकेट्स तयार करून घेतलेले आहेत. प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेनसुद्धा ठेवू शकता. अगदी बेकरी स्टाईलच होतात अशा पद्धतीनं जर तुम्ही बनवलेत तर. आणि हे अचूक प्रमाण आहे. मी एकसारखे nankatai बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण इथे गॅसवर तवा तापवायला ठेवलेला आहे. लोखंडी तवा आहे आणि त्यावर हे आप्पेपात्र ठेवायचं आहे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आता हे आप्पेपात्र आपण त्यामध्ये एक एक करून नानकेट्स घालूयात. ह्या आप्पेपात्राला मी काही तूप वगैरे लावलेलं नाही आहे. हा नॉनस्टिक आहे त्यामुळे तूप लावायची जरूरत नाही आहे. त्यामुळं मी हे नानकेट सर्व ठेवून घेते आहे. आणि बरोबर एवढ्या प्रमाणात, एका वाटीच्या प्रमाणात माझे अकरा नानकेट्स तयार झालेले आहेत.
बरोबर प्रमाण आहे. तर आता हे झाकून ठेवायचं आहे. बारीक गॅसवर पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनटं झाल्यानंतर आपण आता चेक करूयात. तर हे बघा, पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूयात नानकेट छान असे झालेत का. तर एका साईडनं आपण चेक करूयात. हे बघा, असे मस्त असा कलर आलेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे, मस्त झालेले आहेत एका साईडनं. आता आपण गॅस बंद करून टाकायचा आणि हे पलटी करून घ्यायचे आहेत. आणि सर्व नानकेट्स पलटी करून गॅस बंद करून आपण हे परत झाकून ठेवायचे आहेत. परत एक दहा पंधरा मिनटं आपण परत झाकून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे नानकेट्स तयार आहेत. दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूयात. मी पंधरा वीस मिनटं ठेवलेली होती कारण थोडंसं गार होण्यासाठी. आणि तुम्ही म्हणाल तू हातानंच पल म्हणजे पलटी करत आहेस, तर मी चमच्यानं पलटलायला गेले होते, पण प्रॉब्लेम असं झालं की नानकेट्स तुटायला लागले, खूप नाजूक असे झालेले आहेत आणि त्यामुळं मग मी हातानंच
पलटले आहेत.
चटके बसले, पण ठीक आहे, हातानंच पलटलेत. हे बघा, अशा पद्धतीने एका साईडनं सुद्धा मस्त असे झालेले आहेत, डिझाईनसुद्धा उठून दिसतीये. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. कोणी पाहुणे आले असतील किंवा कोणी पाहुण्यांच्या घरी जायचं असेल आणि इन्स्टंट असा तुम्हाला पदार्थ बनवायचा असेल गोड असा, तर हे नानकेट्स तुम्ही घेऊन जाऊ शकता. दिवाळीच्या वेळेला आपण गिफ्ट्स देतो किंवा फराळाचं देतो तेव्हासुद्धा हे नानकेट्स आपण देऊ शकतो. हे बघा, मी असं तुम्हाला दाखवते कसे खुसखुशीत झाले ते बघा, आतूनसुद्धा मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत, कलरसुद्धा ब्राऊन आलेला आहे. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.